ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पुणे येथे झालेल्या राष्ट्रीय मास्टर्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत मिरजेच्या इब्राहिम अरभावी यांनी मिळवले 2 सुवर्णपदक, 2 कास्य पदक. दिनांक 13 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत छत्रपती शिवाजी स्टेडियम, बालेवाडी, पुणे या ठिकाणी पार पडलेल्या 44 TH राष्ट्रीय मास्टर्स ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024 पुणे येथील स्पर्धेत मिरज लोहमार्ग पोलीस ठाणेकडील इब्राहिम अरभावी यांनी महाराष्ट्रातर्फे प्रतिनिधी म्हणून सहभाग घेऊन सदर क्रीडा स्पर्धेतील 100 मीटर अडथळा शर्यत व 4x100 relay या प्रकारामध्ये प्रथम क्रमांक मिळवून 2 सुवर्णपदक प्राप्त केले.
तसेच तिहेरी लांब उडी या प्रकारामध्ये तृतीय क्रमांक मिळवून 2 कांस्यपदक प्राप्त केले आहेत. सदर क्रीडा स्पर्धेत 28 राज्यातील 4500 खेळाडू यांनी विविध राज्याचे प्रतिनिधित्व म्हणून सहभाग घेतला होता. इब्राहिम अरभावी यांनी केलेल्या कामगिरीबाबत पोलीस दलात व सर्वत्र त्यांचं कौतुक केलं जात आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे त्यांना पोलीस अधीक्षक लोहमार्ग पुणे तुषार जोशी, पोलीस उपअधीक्षक चंद्रकांत भोसले आणि मिरज लोहमार्ग पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक संभाजी काळे व राखीव पोलीस निरीक्षक खडकी पुणे आनंद काजूळकर यांनी सहभागासाठी आणि यशासाठी वेळोवेळी मार्गदर्शन व सहकार्य लाभले आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.